अतिशय काटेकोरपणे सूचनांचं पालन करायचं आहे. सामन्याला सुरुवात झालेली आहे. हा फोटो काढणाऱ्या मुली जरा पाठीमागे सरका. कळमच्या मुली ग्राउंडच्या समोर येऊ नका, तुम्ही थोडं साईडला जाऊन फोटो काढा.
जीडी कॉन्टॅक्ट काय आलते
सूचनाचं पालन करा सर्व खेळाडू.
पाठीमाग पाठीमाग.
या ठिकाणी चौदा वर्ष मुलींचा अंतिम सामना या ठिकाणी संपन्न होत आहे, सुरू झालेला आहे.
तेज मारायली.
जीवनराव गोरे विद्यालय धाराशिव, जीप प्रशाला बारूळ या दोन्ही संघामध्ये अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि जीवनराव गोरे विद्यालयाने हा गुण घेतलेला आहे, पहिला गोल
डबल घ्या माझ्या इकडं. जा माझ्या मध्ये थांबाय मामी.
तिकडले कोण कोण आहे तिकडल्या ग्रुप मधले?
केलेला.
तिकडले कोण कोण आहेत?
जीवनराव गोरे विद्यालयाने दोन गुण घेतलेले आहेत.
ए जीडी लक्ष राहू दे काउंट करताना.
तिनं बॉल घेतला हिच्या समोर.
जीवनराव गोरे विद्यालयाने दोन गुण घेतलेले आहेत. सहभागी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी शाळेतील इतर विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून थोडंसं स्वागत करा. अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे, अंतिम सामना आहे. खेळाच्या पलीकडे खेळाडूंना काही दिसत नाही या ठिकाणी. कशा पद्धतीने आपली शाळा जिंकेल आणि कशा पद्धतीनं आपला गुण होईल याकडे या खेळाडूंचं लक्ष आहे.
सांगायला आधी वापस फिरवायला बॉल समोर आले. हा सोड.
स्टेपिंग बॉल घेऊन पडली.
चौदा वर्ष मुलींचा हा या ठिकाणी अंतिम सामना सुरू आहे.
ए महादेवी, तिकडे बॉल कशाला पास केला? तिकडे पोल आहे का आपला? तू केलता तू इथून तिकडे न्यायचा बॉल, वापस फिरवायचा नाही बॉल. खेळू द्या, खेळू द्या. सोड तिला वापस, वापस टाक.
जीप प्रशाला बारूळ आणि जीवनराव गोरे विद्यालय धाराशिव या दोन्ही संघामध्ये अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे.
त्यांच्या सेंटरमध्ये नाही गेलं.
चौदा वर्षीय मुलींचा अंतिम सामना सुरू आहे. आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय श्री पटेल सर, मुख्याध्यापक सत्यभामा शिंदे हायस्कूल धाराशिव, तसेच श्री जीवनराव गोरे विद्यालय धाराशिवचे मुख्याध्यापक जाधव सर, तसेच कळंबचे क्रीडा मार्गदर्शक गायकवाड सर, जिल्हा नेटबॉल असोसिएशनचे सचिव माननीय श्री गायकवाड सर, सर्वजण या चौदा वर्षीय मुलींच्या अंतिम सामन्यातील खेळाचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. अतिशय चुरशीचा सामना सुरू आहे.
यांना खेळायत नाही, राहू दे.
आम- मग आपल्या इथले कशाला मग स्टेप?
जीवनराव गोरे विद्यालयाचे
अरे रिप्ले नसते रे, फोर्टीनची टीम आहे, यांना रिप्ले नसतंय.
खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने खेळ खेळताना या ठिकाणी दिसून येत आहेत.
तुम्हाला येते तुमची स्लिपिंग येते का तुम्हाला आता? इथे इथे कंटिन्यू कर. इकडे इकडे इथं तू घे बॉल.
ते बॉल सोड खाली, खाली ठेव बॉल त्यांच्याकडे.
तू घे बॉल.
जीवनराव गोरे विद्यालयाच्या बाकीच्या खेळाडूंनी जरा टाळ्या वाजवून शेवटच्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे.
कॉन्टॅक्ट.
त्यांना सांग एकदा, सांग रे एकदा. स्पेस राहू दे. तीन फुटा सांगितले ना, शिकवतो ना. कॉन्टॅक्ट करू. सेंटर पास इथून ये, त्यांच्याकडे पास आहे. सेंटर पास, सेंटर पास त्याच्याकडे आहे पुरे.
पोरीला काही नाही
तुझ्याकडे आहे.
हा.
ए जी एस, तू कशाला इकडं? तू इकडे कशाला एवढं लांब? सरक. तू पाठीमागे थांब. माझा हात बघ ना कुठं आहे. ए प्राचे, पळून खेळणार तुला कुठं तुला.
आरशाला घेऊन ये.
एक गोल कर. हा. प्लेअर सोडतो दुसऱ्याकडे पळतो. आपलं खरं पण रोज प्रॅक्टिस लागते. गोल का होणार झाला तुझ्याकडून? दोन तीन वेळेस गेलाय दोन. लक्ष दे, चला चला पटपट उभा राहा, चला लक्ष द्या, लक्ष द्या पटपट.
चौदा वर्ष मुलींच्या अंतिम सामन्यामध्ये श्री जीवनराव गोरे विद्यालय सध्या आघाडीवर आहे. पलीकडे झाडाखाली सावलीला बसलेल्या विद्यार्थ्यांनी जरा टाळ्या वाजवा थोडस. एक जण टाळी वाजवायला लागलं. आपली शाळा आघाडीवर आहे, कमीत कमी टाळ्या तरी वाजवून खेळाडूंना प्रोत्साहन द्या. चौदा वर्ष मुली अंतिम सामना या ठिकाणी जीवनराव गोरे विद्यालय धाराशिव, दीपप्रशाला बारूळ या दोन्ही संघामध्ये अंतिम सामना सुरू आहे.
एक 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 समोर. हा,
या अंतिम सामन्यामध्ये जीवनराव गोरे विद्यालय सध्या आघाडीवर आहे.
Centre pass.
आत्ताचा गोल जीवनराव गोरे विद्यालयाने केलेला आहे. चौदा वर्ष मुलींच्या अंतिम सामन्यामध्ये जीवनराव गोरे विद्यालय सध्या आघाडीवर आहे. अतिशय चांगले चांगल्या प्रकारे या ठिकाणी जीवनराव गोरे विद्यालयाचे खेळाडू आपल्या खेळाचं प्रदर्शन करताना दिसत आहे.
ए इकडे सोड, इकडे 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 सोड. हा इकडे समोर सोड.
सर्व खेळाडूमध्ये सांघिक भावना या ठिकाणी दिसून येत आहे.
हे किती मिनिट राहिला? एक मिनिट राहिलाय.
थोडासा अति आत्मविश्वास नडलेला आहे. जीवनराव गोरे विद्यालयाचा हा गोल झालेला आहे. दुसऱ्या प्रयत्नामध्ये हा गोल झालेला आहे आणि जीवनराव गोरे विद्यालय सध्या आघाडीवर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळेतील खेळाडू आपल्या सांघिक भावनेचं या ठिकाणी खेळामध्ये प्रदर्शन करताना दिसून येत आहेत. अतिशय खेळाडू वृत्तीनं ह्या खेळ हा सामना या ठिकाणी सुरू आहे. चौदा वर्षीय मुलींचा हा अंतिम सामना या ठिकाणी अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे आणि या सामन्यामध्ये जीवनराव गोरे विद्यालयाने सध्या आघाडी घेतलेली आहे. आघाडीवर आहे संघ सर सध्या. आणि दीपक प्रसादला बारावून अतिशय गोल केलेला आहे, त्याही खेळाडूंचे अभिनंदन.
या बाहेर, ए या की बाहेर.